नवी पोलीस पोलिस आयुक्ताल परिमंडळ एक मध्ये आज येणारे जे सण आहे गणेशोत्सव आहे त्याचबरोबर ईद मिलन आहे आणि इतर जे सण आहेत त्या सणांच्या पार्श्वभूमीवर सर्व गणेश मंडळ त्याचबरोबर ईदे मिलनच्या संदर्भातले मंडळ त्याचबरोबर शांतता कमिटी सदस्यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली संदर्भात सर्व गणेश मंडळ सर्व ईदे मंडळ आणि सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर कशाप्रकारे गणेशोत्सव साजरा करायचा त्याचे काय नियम आहे खिडकी योजना त्याचबरोबर परवानगी कशी घ्यायची यासंदर्भातली सर्व माहिती सर्व गणेश मंडळांना देण्यात आली सर नागरिकांना काय संदेश, का ना संदेश आहे सर्व नागरिकांना संदेश एवढाच आहे की गणेशोत्सव आहे इथे विलग आहे त्यांनी आनंदात साजरा करावा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आपल्या आजूबाजूने ज्या घटना घडतात त्या संदर्भात काही आक्षेपार्ह घटना असतील तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा संदर्भात पोलीस विभागाचा एकशे बारा नंबरचा संपर्क क्रमांक आहे त्याचबरोबर संबंधित जवळचे पोलीस स्टेशन आहे यांच्याशी सुद्धा ते संपर्क साधू शकतात